नमस्कार यूट्यूबकर, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झुल्याचा तिसरा पार्ट बघणार आहे. तर बघा, मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवलं हे दोन पिलर बनवायचे आणि हा जो आहे तो आडवा पिलर बनवायचा आहे. तर मी तुम्हाला प्रोसेस दाखवली होती, तर मी ही पूर्ण करून घेतलेली आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला पिलर्स बनवायचे आहेत. बघा, हे उभे खांब असणार आहे आणि हा जो बनवणार आहे तो त्याच्यावरती आडवा खांब केला आहे आपण, तर तो अजून करायचा बाकी आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते, मी आता याच्यामध्ये काय स्टफिंग करणार आहे ते दाखवते. बघा, माझ्याकडे असा स्पंज आहे, बघा असा कडक आहे. हा तुम्हाला कुठे भेटू शकतो, एखादे काचेचे वस्तू वगैरे असतात, आपण कुरिअर वगैरे मागवतो तर ते तुटू फुटू नये म्हणून त्याच्यामध्ये साईडला हे लावलेले असतात. बघा, थर्माकॉल सारखंच आहे पण जरा प्लास्टिक आहे. थर्माकॉलचे जे गोळे असतात तसं नस तसे नाही आहे हे, हे असं पूर्ण कडक आहे. बघा, असे तुम्हाला व्हिडिओ समजतं आहे की नाही मला माहीत नाही, पण असे स्पॉन्जी आहे हे जरा, पण कडक पण आहे. तर मी तेच याच्यामध्ये स्टफिंग करणार आहे. बघा, मी हे दोन आडवे उभे खांब करून घेतलेले आहे आणि हा असा आडवा करायचा आहे. तर ह्या पद्धतीने मी त्याच्यामध्ये हे सगळं जोडून घेणार आहे. बघा, हे जे पिलर आहे ते याच्यामध्ये फिक्स करणार आहे. बघा, अशा पद्धतीने एकदम परफेक्ट बसतं आणि आपण त्याला ॲडजस्ट पण करू शकतोय, कारण ते स्पॉन्जी असल्यामुळे ॲडजस्ट पण होतं, दाबलं पण जातं ते. बघा, आता एवढी फक्त पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. ही जी बाजू बाकी ठेवली आहे मी ती आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने हे दोन्ही पण पिलर असे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. मी पहिल्यांदाच झोपाळा बनवणार आहे, त्यामुळे मला आयडिया जशी येईल तशी मी करते आहे. बघा, असे हे दोन पिलर आपले रेडी झाले आहे. त्याला फक्त एका एका मोत्यांनी पॅक करायचं आहे आणि ते पूर्ण होईल. आणि मग राहील आपला हा जो चौकोन, हा जो पिलर बनवला आहे तो आपल्याला या पद्धतीने असा पॅक करायचा आहे. बघा, स्पंज टाईपच आहे हा थर्माकॉल पण. बघा या पद्धतीने हे दोन पिलर इथं असणार, हे दोन पिलर इथं असणार असे. आणि मी हे का बरं एवढंच केलं आहे, कारण जेव्हा आपण हे जॉईन करणार आहे तेव्हा हीच विण आपल्याला कंटिन्यू इथे करायची आहे. इकडनं पण हे मी उलटं ठेवलं, हं, ह्या पद्धतीने बघा असं, म्हणजे बरोबर ही डिझाईन आणि ही डिझाईन एका खाली एक बरोबर येणार आहे. त्यासाठी बघा मी इथे हे पाच बनवले आहे, इथे पण पाच बनवले आहे. इथे आपल्याला शेवटी खाली जॉईन करायचं आहे म्हणून मी इथे एक स्टेप सोडली आहे आणि मग हीच स्टेप कंटिन्यू इथे हे पाच आहेत चौकोन आणि टोटल आपल्याला सात करायचे आहे. मग इकडे एक सहा आणि इकडे एक सात असे पूर्ण होणार. आणि मग हा एवढा सेट पूर्ण झाल्यानंतर आपण हा जो बेस बनवला आहे त्याला आपण जोडून घेणार आणि मग आपला झुला एकदम छान प्रकारे तयार होणार. त्याला बराच वेळ लागणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करू. तर बघा आता मी काय करते, हे जे बघा तुम्हाला जर हे नाही मिळालं, ॲडजस्ट करा, जर तुम्हाला मिळालं तर खूप छान होईल, कारण याच्यामध्ये खूप छान ॲडजस्ट होतं आहे ते एकदम छान प्रकारे तुम्हाला झोपाळ्यासाठी वापरता येणार आहे. आमच्याकडे जुना सोफा होता, त्या सोफ्यामध्ये मला हे सापडलं म्हणून मी ते घेतलं वापरायला. चला आता आपण हे हा जो पिलर आहे तो जॉईन करून घेऊ. हे नंतर त्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालतं. आपण हे आता जॉईन करून घेऊ. तुम्हाला दाखवते मी कसं जॉईन करायचं ते. एक एकच मोती आपल्याला घ्यायचा आहे. हे जे चौकोन आहेत हे पूर्ण चौकोन आहेत आणि इकडे अर्धे अर्धे आहेत बघा, एक एक मोत्याचा फरक आहे इथे. तर मग तेच आपल्याला आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर बघा पकडताना असं पकडायचं आणि हा जो पार्ट बनवणार आहे तुम्ही एकदम घट्ट विणा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात स्टफिंग करायची पण गरज नाही पडली पाहिजे. तो पिलर आपोआपच उभा राहिला पाहिजे. बघा आपोआपच कडकपणा त्याला आला पाहिजे. बघा मी ह्या मोत्यात सुई काढून घेतलेली आहे. बघा हा जो सफेद रंगाचा मोती आहे त्याच्यामध्ये, आणि इकडे आहे तो हिरवा मोती आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, दोन हिरवे मोती, सॉरी सुरुवातीला एक हिरवा मोती घ्यायचा आहे. बघा हा हिरवा मोती घेतला, हिरवा मोती घेतला एक, आणि हा जो इकडचा हिरवा मोती आहे बघा त्याच्यामधून सुई वरती काढायची.
आणि आता परत एक हिरवा मोती घ्यायचा आहे. परत एक हिरवा मोती घेतला आणि आता हा जो सफेद मोती आहे त्याच्यामधून सुई खाली काढून घ्यायची. बघा इथे एक चौकोन तयार झालेला आहे. बघा चौकोन तयार झाला आहे इथे. दोनही हिरवेच मोती घेतले आपण. आता सुई फिरवून घ्या या हिरव्या मोत्यातून काढून. इकडचा जो हिरवा मोती आहे बघा या लाईनचा, हा हिरवा मोती जॉईन करायला सोपा आहे. जसं आपण बाकीच्या वस्तू जॉईन करतो त्याच पद्धतीने हे पण करायचं आहे. फक्त मणी बघा कशी घ्यायची आहेत, तिथे चुकायला नको. बघा आपल्याला ह्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा आता हा जो अर्धा चौकोन आहे ना, इथे तीनच हिरवे तीनच सफेद मोती आहे. आता एक सफेद मोती आपल्याला ॲड करायचा आहे, त्यासाठी एक मोती सफेद घ्यायचा आहे आणि तो इथे ॲड करायचा आहे. बघा एक एकच मोती ॲड करायचा आहे, पण दोन ठिकाणी दोन वेळेस आपण हिरवा घेतला इथे आणि इथे, मग पुढे आपण घेतला एक सफेद. सफेद मोती घेताना फक्त एक एकच घ्यायचा आहे आणि हिरवा मोती जेव्हा घेऊ तेव्हा दोन घ्यायचे आहेत. बघा इथला असा हा चौकोन असा पूर्ण होतो. बघा आता ह्या सफेद मोत्यातून वरती सुई काढून घ्यायची आहे आणि बघा जसे मी तुम्हाला सांगितले दोन मोती, बघा असं हे तीन स्टेप्स आहेत बघ, हे तीन चौकोन, एक दोन तीन, हे तीन चौकोन प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बाजूला तीन तीन चौकोन घ्यायचे आहे. एक दोन तीन, हे तीन चौकोन आहेत बघा. त्याच्यावरती बघा इथे हे दोन हिरवे लावले, मग वरती सफेद लावला इथे. आता परत वरती दोन सफेद असं सॉरी वरती परत दोन हिरवेच येणार आहेत. बघा मी हिरवा घेते एक, या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची. बघा इथे एक हिरवा लावला. आता सुई फिरवून घ्यायची. परत इथे पण ह्या गॅपमध्ये पण, हा जो गॅप आहे इथे, इथे पण हिरवाच मोती घ्यायचा आहे. बघा परत एक हिरवा मोती घ्यायचा आहे आणि बघा या हिरव्या मोत्यामधून सुई खाली काढायची, मग आडव्या दिशेने आणि आता ह्या सफेद मोत्यामधून वरती काढायची आहे. बघा आणि परत सुई फिरवून हा जो सफेद मोती आहे त्याच्यामध्ये सुई घ्यायची आहे. बघा आता परत आपण ह्या स्टेपला आलो आहोत. जसं इथं आपण हे चार चौकोन पूर्ण केला, इथे हे तीन मोती होते, मग नंतर एक ॲड केला. आता इथे परत तीन मोती आहे. आता आपल्याला परत एक सफेद मोती ॲड करायचा आहे. तर परत ते एक मोती घेतला. मी सांगितलं तसं या लाईनमध्ये एक मोती सफेद घ्यायचा आणि पुढे दोन मोती हिरवे, एक मोती सफेद, दोन मोती हिरवे, अशा पद्धतीने ही पूर्ण लाईन तयार करायची आहे आणि हे जो पिलर आहे तो जॉईन करायचा आहे. बघा इथे दोन हिरवे, मग सफेद, परत दोन हिरवे, मग सफेद. आता इथे पुढे परत दोन हिरवे, परत एक सफेद येणार आहे. तर मग मी आता हे पिलर सगळे जॉईन करून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. बघा हा पिलर पॅक झालेला आहे. बघा बघा आता अशाच प-, अशाच प्रकारे बाकीचे पण जोडायचे आहेत. तर मी जोडून घेते आणि मग आपण, अ, हे पिलर खालच्या बेसला जोडताना बघू.
बघा हे तीनही पिलर मी जॉईन करून घेतलेले आहे. बघा खूप छान बसतं हे जे थर्माकॉल मी तुम्हाला सांगितलं आहे, असं वेगळंच आहे हे, पण तुम्ही थर्माकॉल जरी वापरलं तरी चालेल, ते पण छान व्यवस्थित बसेल. बघा आता आपण हे कनेक्ट करून घेतलेले आहे तीनही. आता आपलं फक्त काय राहिलं आहे बघा, इथून हा जो चौकोन दिसतो आहे हिरव्या कलरचा, तो एक चौकोन इथं बसणार आणि एक चौकोन इथं बसणार, म्हणजे हे तीनही पार्ट एकमेकांना जॉईंट होतील. म्हणजे आपल्याला फक्त इथून एवढं पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि तो जोडायचा आहे. तर तो जोडण्याआधी तो आपण आधी जोडून घेऊ आणि मग पुढची आपण बेसला कसं जोडायचं ते बघू. तर बघा आता आपल्याला हा उरलेला भाग पूर्ण करण्यासाठी जरा कसरत करायला लागणार आहे. तर बघा हे जे मी अर्धे चौकोन सोडले होते ना, बघा इथे एक एक स्टेप मी सोडलेली आहे. बघा हे चौकोन पूर्ण नाही इथे, तर ते पूर्ण ते आपल्याला इथे जोडण्यासाठी आपण ते अर्धे सोडले होते. बघा हा इकडे चौकोन पूर्ण आहे, इथे अर्धा आहे आणि मग ते असे आपल्याला असे जोडायचे आहे, इथे हिरवे हिरव्या मोत्यांनी जोडायचे आहे. दोन ठिकाणी हिरवे मोती आणि दोन ठिकाणी वेगळे मोती म्हणजे सफेद मोती घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे असं जोडायचं आहे. इथे असं ठेवायचं आहे आणि ही डिझाईन अशी इथे ठेवायची आहे. ही जी लाईन आहे त्या लाईनला अशी आणि ही जी इथली लाईन आहे त्या लाईनला ही लाईन अशी, ह्या दोन्ही लाईन जॉईन करायच्या आहेत आणि मग आपल्याला हे वरती विणून घ्यायचं आहे. जसा हा चौकोन केला तसा इथे हा एक चौकोन तयार होईल आणि इथे एक चौकोन तयार होईल. त्याच प्रकारे इथे वरती पण तशीच डिझाईन येईल, सगळ्या बाजूने तीच डिझाईन येणार आहे. आणि इकडे जो भाग आहे, हा जो भाग आहे तिथे पण ही डिझाईन कंटिन्यू होणार. ह्याच पद्धतीने आपल्याला हे डिझाईन पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, हे चार चौकोन, पाचवा अर्धा, हे पाच चौकोन पूर्ण आणि मग उरलेले सहा आणि सात आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहेत. इथे जरा जम्बलिंग होऊ शकते पण आपण करूया, काही हरकत नाही. माझ्यासाठी पण थोडंसं कन्फ्युजिंग आहे.
जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही इथे वेगळा डिझाईन केली तरी चालेल, वेगळं काहीतरी केलं तरी चालेल, पण प्रयत्न करा ह्याच पद्धतीने बनवण्याचा, ह्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करा, बरोबर जमेल. तर चला मग काय करू आपण, हे जोडून घेऊ आपण असं. हे पिलर्स आपण मधलं स्टफिंग काढून टाकू, जरा सोपं पडेल आपल्याला करताना, जरा सोपं पडेल, कारण आपल्याला हे विणायचं आहे, त्यासाठी आपण मधलं स्टफिंग काढून टाकलं, नंतर आपण ते परत लावून घेऊ. तर आता बघा याला बाजूला ठेवा. बघा हा चार याचा अर्धा हा आणि हा पाच याचा पूर्ण. चुकवू नका कोणता आडवा आणि कोणते उभे पिलर ते लक्षात असू द्या. बघा असं ठेवा हे, बघा असं जोडायचं आहे. बघा इथे इथे तुम्हाला गॅप दिसतो आहे ना, हा जो गॅप आहे तो आपल्याला भरायचा आहे, म्हणजेच जोडून घ्यायचा आहे. तर बघा एका मोत एका मोत्यामध्ये सुई काढून घ्या तुम्ही आधी. बघा मी ह्या मोत्यामध्ये सुई काढून घेतलेली आहे आणि ठेवताना असंच ठेवा आणि जमलं तर ह्याच पद्धतीने विणण्याचा प्रयत्न करा. बघा आता इथे मला एक हिरवा मोती घ्यायचा आहे, तर मी तो हिरवा मोती घेतला. बरं चला असं ठेवून घ्या आधी. आणि बघा हे दोन्ही पार्ट जरा आपण एकाच बाजूने जॉईन करायचे आहेत. बघा बघा हे पार्ट असे दोन्ही ठेवायचे आणि मग हे सोपं पडेल बघा जॉईन करायला. आता एक सफेद मोती घ्यायचा. बघा हा झाला एक जॉईंट. आता आपल्याला सुई पुढच्या मोत्यात काढून घ्यायची आहे. या हिरव्या मोत्यामध्ये पुढच्या हिरव्या मोत्यात आपण सुई काढून घेणार आहे. बघा आता इथे परत एक हिरवा मोती घ्यायचा.
तर बघा आपण हे जॉईन करून घेतलं बघा. आणि फक्त मग याला काय करायचं, असं फोल्ड करायचं आहे बघा. अशा पद्धतीने आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हा जो भाग आहे इकडचा पण तो सुद्धा ह्याच पद्धतीने आपल्याला जॉईन करायचा आहे. मग तुम्ही इथे पण असंच पकडा, हे पूर्ण करून घ्या. फक्त ही बाजू फक्त एका बाजूने पूर्ण करायचं आणि मग त्याला असं रोटेट करून घ्यायचं बघा. हं, ही बाजू आपली जॉईन झाली आहे. आणि आता कंटिन्यू ही डिझाईन आपल्याला करत करत जायची आहे वरती. थोडीशी डिझाईन इकडे तिकडे झाली तर होऊ द्या, काही हरकत नाही, कारण एवढं परफेक्शन, हां बघा असं बरोबर झालं बघा. परफेक्शन नाही आलं तरी चालेल, काही हरकत नाही. पहिल्यांदा बनवताना नेहमी सॅम्पल पीस बनवायचा आणि मग त्यावरून आपण नवीन पीस बनवायचा, म्हणजे आपल्याकडून ज्या चुका झाल्या आहेत आधी त्या परत होणार नाही. त्यासाठी नेहमी सॅम्पल पीस बनवायचा आणि मग ओरिजिनल काम सुरू करायचं. तर आता हीच डिझाईन कंटिन्यू पुढे करायची आहे, तर मी ती करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. लक्षात घ्या, हीच डिझाईन कंटिन्यू करायची आहे, ह्या लाईनला जॉईन करत करत करायची आहे आणि मग इकडचा शेवटचा भाग पण आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि इकडनं आपल्याला स्टफिंग करण्यासाठी जागा सोडायची आहे, इथून पण सोडायची आहे. आणि मग नंतर हा एवढा पार्ट पूर्ण झाल्यावर आपण खालच्या बेसला जॉईन करू. तर मी आता पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा ही कमान जी आहे ती बघा अर्धी जॉईंट झालेली आहे. बघा डिझाईन बिलकुल कुठेच चुकलेली नाही, तुम्ही बघू शकताय. एकदम कंटिन्यू जशी यायला पाहिजे होती त्याच पद्धतीने आली आहे. मी जसं माप सांगितलं तुम्हाला त्याच पद्धतीने केलं तर काहीच चुकणार नाही. बघा मी ही कमान पूर्ण करून घेतलेली आहे. इथे आपलं खूप मोठं काम पूर्ण झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, बघा हा जो बेस बनवलेला आहे ना, या बेसवर आपल्याला हा जो आपण काय म्हटलं त्याला मी, ही जी कमान बनवलेली आहे ती अशी याच्यावर फिक्स करायची आहे. आणि मग आपल्याला फक्त मध्ये झुला बनवायचा बाकी राहिलेला आहे. तर बघा मी आधी काय करणार आहे, हे एक लक्षात घ्या, ही बाजू कमी आहे आणि ही बाजू जास्त आहे. त्याला कारण ही जी पट्टी बनवली आहे ना ही सात मोत्यांची, ती इथे ॲडजस्ट व्हावी म्हणून मी एक स्टेप एक्स्ट्रा केली आहे. म्हणजे आधी चोवीसचा चोवीस चौकोन होते, मग नंतर मी पंचवीस केले, मग ह्या बाजूला सात झाले, या बाजूला सहा झालेत. तर काही हरकत नाही, काही एवढं फरक पडत नाही त्याच्याने. फक्त आपल्याला आता सुरुवातीला हे जे कमान आहे ती आधी जॉईन करायची आहे आणि ही जॉईन झाल्यानंतर आपण हे पार्ट असे जोडणार आहे. मध्ये स्टफिंग करायची, एक एक कार्डबोर्ड टाकायचा मध्ये, कडक पुठ्ठा, आणि पॅक करून घ्यायचं. आणि मग आपला हा ही जी कमान आहे ती याच्यावरती फिक्स करायची आणि मग आपला राहिला तो झुला बनवायचा, शेवटचं काम राहील आपलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही एवढ्या वस्तू बनवून ठेवा. काही अडलं तर तुम्ही मला विचारू शकताय कमेंटमध्ये, मी तुम्हाला नक्की मदत करेल. भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.